नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तर आज कुठं डावरा होता, तुम्हाला सरप्राईज. मग तिथं गेल्यावर व्हिडिओ बनायचा होता, डोक्यात आला. तर आता तुम्हाला घरी गेल्यावर सरप्राईज देते, तोपर्यंत बाय. फायनली आलो घरी.
<laughs> पैसे खर्च.
मालक म्हणतात पैसे खर्चून. मालकाला काही घ्यायचं म्हणलं ना बळच न्यावं लागत, बळच. चला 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 चला, लय जीवावर येतं.
शॉपिंगला
हा काय करता शॉपिंगला?
शॉपिंगला
उघडा दरवाजा. गाया खाऊन बिऊन बसल्यात व्यवस्थित. इथं जागा केली ठेवायला. आता काय ठेवायचंय, काय आणलं असेल? काल कळलं इकले तर लय गुळगुळ पैसे आले की आला टेम्पो. चला मग आधी खाली उतरून घेऊ, मग दाखवते तुम्हाला सरप्राईज.
सर पैसे
<laughs>
पैसे खाते.
ते म्हणते चांगलं सरप्राईज आहे, पैसे घालून सरप्राईज आहे. <laughs> तर आणलं एकदाच फ्रीज. फ्रीज घ्यायसाठी माझं लय दिवसाचा जीव चालला होता, फ्रीज घ्यायचंय फ्रीज घ्यायचंय फ्रीज घ्यायचंय. सगळीकडे फ्रीज होते, आपल्यालाच नव्हतं. तर घेतलं मी फ्रीज एकदाच. हे कलर असा कमून आणला, हे वरून नाही काही नवीन नवीन याचा दरवाजा येऊ नवीन निघलेला आता. ते पहिले नाही का डिझाईनचे लाल बिल फुलं राहायचे ते होते, पण ते वेगळेच हे होतं, ते जुन्या पद्धतीचे वाटायचे. आणि हे कालच आलेले तिथं कंपनीतून, तर नवीन पद्धतीचं होतं म्हणून मग हेच आणलं. छान वाटतंय, तसं काही नाही.
आणि धूळ पण बसणार नाही. हे दरवाजा पण असं नाही का हे आणि प्लेन आहे एकदम निबर आहे, प्लेन आहे. त्याच्यामुळे मी हे चॉईस केलं. आणि आतले भांडे पण याचे ना असे दणकट व्हायचे काच आणि ते तिथं बरेचसे बघितले तर काही असे नाही का एकदम पातळ काच होती. याच्या काच आणि त्यानं एकदम अशा जाडमधले आता. मग मी हे सिलेक्ट केलं आणि हेच आणलं. लय दिवसाची हौस होती, आज पूर्ण झाली. कालच म्हणजे सकाळीच करडं नेलेत, लगेच फ्रीज आणलंय. त्याच्यामुळे मला काढत होते पैसे आले का नुसते उडी ती नुसते उडी ती नुसते उडी ती. पण मग आपल्याकडे यायला कुठून चान्स आहे. आणि अशा वस्तू घरात न आजकाल कुणीच असं नाही का बिगर फ्रीजचं आहे आणि आपणच बिगर फ्रीजचं होतो. तर फ्रीज मग मश असं वाटतं पैसे होते पैसे होते, पण त्याच्यापासून फायदे मश आहेत. बाजार दोन दोन आठवडे टिकतो, दूध नासत नाही. इथं या पत्र्याच्या घरामुळं गरमाटाने दूध नाश हे ते. गुरुवारी बाजार आणला का दोन तीन दिवस पण बाजार राहत नव्हता, लगेच वाळून जायचा, खराब व्हायचा. आता समजा एखाद्या आठवडे नाही आणलं तरी फ्रीजमुळे धकतं. आणि थंड पाणी, पाण्यावर पाण्याचं काही नाही वाटत पाणी, कारण माठात पण थंड राहतं. पण या बाकीच्या वस्तू भाजी बिजी शिल्लक राहिली तर टिकत नाही होती. आणि लय असं मला हे वाटायचं नाही का, फ्रीज असलं तर हे वाया जाणार नाही, ते वाया जाणार नाही. इथं काही असलं तर मग खराब झालं का टाकूनच द्यावं लागतं. घेतलं फ्रीज, मस्त मालक आरडत होते, पण म्हणलं मालकाचं ऐकून काय, मालक आहे ना दरवर्षी असेच करतात, काहीच घेऊन देत नाही. तर प्रत्येक गोष्टीला आरडतेत आरडतेत. पण मी बळच ते ना म्हणजे कोणची वस्तू घेताना ते आरडले नाही. त्यांनी फॅन घेताना ते म्हणायचे कशाला फॅन, आता फॅन कशासाठी घेतात लोकं, हवा थंड. आणि आता आहे ना जेवण झालं का लगेच फॅन, म्हणजे घरात आले का फॅनचं बटन दाबून देतात, फॅन लावून जेवतात. आता फॅनशिवाय झोपत पण नाही तर. आणि घेताना तसे आरडायचे. टी व्ही घेतला तेव्हा तसंच करायचे, टी व्ही कशाला म्हणायचे, काय करायचे. आणि टी व्ही घेतला ना तर त्या टी व्हीवर त्यांच्याच चॉईसची मालिका रोज सी I D, rose C I D. ती मला टी व्हीचा रिमोट देत नव्हती. आणि आता तसंच करे ते प्रत्येक वस्तू घेताना ना फक्त घेऊस तर आरडत असतात, घेतली ना मग हे करीत असतात, घेऊस तर इतके भांडत येत.
हो.
म्हणजे
चांगलं आहे कलर.
अरे चांगला आहे, जाऊन ते सारं सुरक्षित राहत. याच्यात दूध, भाज्या, पालेभाज्या खराब नाही होत.
त्यांचं कोणती वस्तू घ्या ते भांडत नसते.
केवढ्याचा आहे हा?
मग चौदा हजाराचं
चौदा बसलोय त्यांच्यावर घेऊन नाही आणला मग.
त्यांच्या म्हणजे कसं ते हे नवीन निघलेलं आहे आता, नवीन याचं येऊ तिथं आम्ही लय बघितले.
असं आहे, आता चालू करायचं असं ना अजून?
हा आताच नाही करायचं जेवण तीन वाजता चालू करा.
असं आहे. काही होतंय बारे पाल्या भाज्या जाऊ दे, गरजच आहे फ्रीजची पाहिजे नच. पालेभाज्या ठेवता येतात.
ते काय घेता नाही आरडले नाही. या फॅन घेतला तरी आरडे, टी व्ही घेतला तरी
नाही घेऊ का आणला नाही, आभारी दिवस झालेला नाही का.
टी व्ही घेतला तरी आरडले, काही मिक्सर आणलं तरी आरडले.
जाऊन दे, अरे फ्रीज काळाची गरज आहे, जाऊन दे आपल्या जीवाला नाही मग काय आला, जाऊन दे, बरा घेतलं फ्रीज. एक वस्तू होती ना कोणती पण, फक्त घेऊन घ्यायचं, चांगलाच घ्यायचा.
अवधू होते ना घ्यायला मग.
असं का?
अवधूंनी बघितले दोन चार, त्यांना कळतं पण त्यातलं थोडं. ते म्हणले ह्योच घ्या वहिनी, ह्योच चांगला आहे, जाऊ हजार पाचशे. ते तेरा हजाराचा होता ते घ्या म्हणतो ते, ते म्हणतो ते ते घ्या.
हम्म काय आला थोडा हजार दीड हजार पाहायचं.
अवधू म्हणे हजार पाचशेकडे काय बा, याला दहा वर्षाची गॅरंटी आहे.
असं का?
हम्म हम्म अवधू एवढी मोठी वस्तू घ्यायची आणि हजार पाचशेकडे काय बघायची.
महावीरची ते घेतला ना? नाही
वरपू भाजी
कलरच नव्हते याच्यातून दुसरे वर का फक्त, नाहीतर पण फ्रीज ह्योच सगळ्यात चांगला आहे.
नाही का? तिथं का?
हम्म
किती होते अजून
किती काय बी दुकान भरले मस्त.
तिथं? काय बा, पैसे पाहिजे, चांगले वस्तू जे नाही ते जरी.
कंपनी चांगली आहे. आणि ते कोणतं स्टिकर असतं म्हणत ना, हे स्टिकर, हे स्टिकर राहू दो, इथं काय स्टिकर पाहत होते बाय.
हं? हा हा
मग नंतर ते म्हणे नाही वहिनी घेऊच घ्या, हेच चांगलं म्हणे.
असं का? हा
हा
गरज आहे, जाऊन दे. पाय आता तुमच्या मिरच्या चांगलं आहे.
तसं आता दोन दोन आठवडे मिरची नाही आणली तरी टेन्शन नाही ना.
हा काही याच्यात मी आणतो जाईन आता, भोपळे आणलेली आहेत ना, चालू नाही झालं नाही ते आणून मग तुम्हाला तुला करण माया बी राहतील चांगली.
काही माणूस दूध इथं चहाला दूध ठेवायना माणूस घडीभर दूध राहत नाही. ते उकळून ठेवलं का गेलं दूध, उकळून ठेवलं कितीही गरम करून ठेवा, आणि त्या उकळून उकळून त्याचा गॅस व्हायला जातोय मारणं. त्यांना काय जाऊन ते काय आडतच असतात.
रावसाहेब तीनशे रुपये घेतले का? हा मग त्याचं काय, तुम्ही त्याला एवढा बटाय तेवढा ते कायच कमी घेते.
म्हणलं इकडं तिकडे पैसे जाण्यापेक्षा मला मनी करायची होती, पण मी मनी नाही केली. म्हणलं नको, मला फ्रीजची जास्त गरज.
जाऊन दे, काळाची गरज आहे म्हणून ते चटत दुसऱ्या बहिणीला करेल. तुम्हालाच आहे का तो काय लोकाचा आहे का थोडासा?
आणि ते म्हणतात बाई तू हे पैसे आले का हिला उधाळला त्यात, मी लोकांना नेऊन दिलं का फ्रीज.
जाऊन दे आता. नाही अशी तुम्हालाच वस्तू होती ना, दोघाचे कष्ट आहे, जाऊ द्या, त्यो करतो तू करती, त्यो काय करीत नाही का?
मला तुम्ही का बरं करायचं कष्ट करता आणि मी काय लोकांना नेऊन दिलं काय? आपलंच आणलं ना घरात, आपलंच काम येते ना.
अरे जाऊन दे, बरं आहे, जाऊन दे. फ्रीज पाहिजे बोलू, प- काही माणसाला गरज आहे तिची. वस्तू सगळ्या नीट राहत्यात. किती काय खराब होतं भाजीपाला, कोथिंबीर सुद्धा तुम्ही ठेवून पहा, आठवडा आठवडा सगळी राहत जाईल.
आहे का आमच्या घरात कधी कोथिंबीर? उन्हाळा लागल्यापासून आपली तर कोथिंबीर आणलीच नाही.
वांगी त्याच्यात सगळं ठेवायचं, त्यात सगळं, फक्त त्याची काळजी घ्यायची, स्वच्छ ठेवायचं.
कोथिंबीरीचं तर नाव नाही घ्यावं लागत उन्हाळ्यात, कारण आणूनच उपयोग नाही होत.
जवळच बोर्ड आहे होईन चालू तिथं. लय महाग कोथिंबीर, दहाची एवढी एवढीची ती सध्या.
पण ते आणून उपयोग नाही होत ना. घरी आणले की एका दिवसात सुकून जाते, मग असं वाटतं नाही पैसे घातले बरे.
आता त्या त्याच्यामध्ये जरी ठेवली ना पाण्याची बाटली तुम्ही ठेवा, तुम्हाला पाण्याची गरज नाही, बाटल्या ठेवत जा दोन त्याच्यात, किती काय गार पाणी लागेल एवढं गार पाणी घ्या. किती काय दोन मोठ्या अशा.
पाण्याचं नाही आम्हाला एवढं पाणी नाही फ्रीजमधलं लागत आम्हाला, पाणी माठातलं जमत, पण मग दुसरं मटेरियल राहतं काही बी.
नाही, जाऊन दे फ्रीज.
काय दिदी लागत मग फ्रीज.
फ्रीज चांगली वस्तू आहे. अरे उलट जाऊन दे, मी तेच म्हणलं जाऊन दे फ्रीज म्हणलं चांगलं आहे उलट, काळाची गरज आहे हो, लागतो पाले भाज्या ते आता कोणाच्या घरात फ्रीज तिकडं सगळ्याला आहेत.
मग कोण बी आहे का कोणी इथून तिथून वस्तीवर?
श्यामला पोरगी झाली ना आज तिसऱ्या दिवशी.
हा का?
हा इटाळे.
आणि मग आपलं का सांगायचं आपल्याला?
मला काल माहीत झालंय हा तिने मला ते ते, अं, च- पाच चार वाजता.
आणि इटाळ संडाची देवपूजा करतो मग सांगायला काय थोबड नाही का त्यांना?
मग मी आजच नाही केली, काल केली, परवा केली, आज नाही केली, तुळशीला पाणी नाही घातलं. आता इटाळे जवळ ब्राह्मण म्हणला दुसऱ्याची तर जेवू नका तुम्ही आणि दुसऱ्याची तर कार्यक्रमाला जाऊ नका आणि पितुर जेवू घालू नका, जावा तुम्हाला बारा दिवस पूर्ण होते.
आणि आपलं इटाळ आहे आणि आम्ही मौतीला गेलो मग यांनी सांगायला तोंड नाही का?
ते मग काल मला आणखीन चार वाजता फोन केला, तीन वाजता तेव्हा कळाले मला तरी काय माहिती मी काय.
मग ते साडे होते ना, काय सीट आहे?
हा.
मग तिला होते साडे ते.
म्हणतेच मग जाऊ नाही देव बाप्पा म्हणते जाऊ नका तुम्ही दुसरं दुसरं नाही खाऊ.
जातात का तरी इटाळाचं, जातात का तरी मौतीला त्याला? आज मी सावडा सुद्धा गेलते.
अरे सुतकाचं नाही जाऊ कोणा, सुतकाचं खाऊ नाही, आपला इटाळ कोणाला देऊ नये ब्राह्मणाला, तुम्ही पितूर सुद्धा जेवायला जाऊ नका. यांना असं मामाचीच होतं, त्याने बी नाही जायचं होतं आम्हालाच. ते पुरील बारा रोज झाले की मग पितूर जेव घालला ना, तर शुक्रवार नाही घालते.
नाही असेच करते पटलेच लोक, का म्हणून सांगत नाही काय माहिती इकडे.
आपल्याला काहीच माहीत नाही भाऊ. मला काल तीन वाजता तिनं फोन केला का आता मला तीन आपलं पूर्वी झाली भाभी इटळ मेला मी तर देवपूजा करते काल केली.
हा, मला नाही माहित हो श्यामला झाली काय आम्हाला काय.
आपल्याला नाही भाऊ माहीत, मला तिच्या फोनवर कळालं. आपल्याला पुढं जातो का
त्यांना सांगू परत आपल्या काय त्यांच्या डोक्यावर पाप आहे नाही सांगितलं. आपण देवपूजा केली आपल्याला काय स्वप्न पडले का?
त्याच्यामुळं मग मला नंतर म्हणते भाभी चला सावडायला मेलो नको, पिठळाचं पाण्याचे जाणू नको आता.
मग तुम्हाला सांगायला तोंड नव्हतं मला सकाळी.
तर मग तेव्हा तू मी इथं आले पाणी घेऊन, त्याच्या त्याच्यानंतर गेली तू आधी घेतली गाड्या.
त्याच्यानंतर गेले
तेव्हा मी म्हणलं नको, ती म्हणायची चला काय नाही होत तुम्हाला कुठं हात लावायची, मी म्हणलं नको. ती होती त्या गाडीत बसलेली म्हणून मला तरी काय माहिती.
कोणत्या गाडीत?
त्या टेम्पोच्या टेम्पोत होती ती, ती बसली होती आणि चितळ्याची ईशा दोघं होती पुढं.
हा होता ईशा.
तेव्हा ती मला म्हणली अं, चला भाभी.
मग ईशा.
मी म्हणलं असं असं आहे, मला नाही यायचं नको. ते कोणाच्या काळात जाऊ नाही यांना सुद्धा का आपलं इटाळ इथं
जाऊ दे काय आला ते आपल्याला कुठं सांगितलंय काय मग तू काय मग नाही जाऊ.
नाही खोकं काय लागतो नाही आणि तुम्हाला काही नाही झालं भारत
जाऊन काय बरी त्यात इंच उंदर बिंद्र नको. आता शिकत निमलेत उंदर, आता काय बरी त्या पाक्यात नको, जाऊ दे राहू दे. तू तुम्हा हा नाही तुम्हाला काय ठेवायला लागत असलं तर राहून द्या.
द्यावं लागेल पेटून. काय ठेवता येतं उंदराने गज भरून ते
उंदरासाठी भे वाटत बाई, ती मांजर येत नाही आता. साध्या नाही त्या दरवाज्यातून उंदर ताप देत मध्ये मध्ये तिनं किती उंदर एक दिवस मी बाहेरच्या दरवाज्यावर तर पाच सहा उंदर खेळत, त्या मांजरीनं सारी कमी केली ती ती येत नाही आता. पिल्लू इथं येतं तिथे काय नाही फ्रीजचं वाच ना. हा नाही येत तुला?
हे अं, यान-
काय
हाय बर का मधी मधी नाही का माग आपण त्या बलू तुमची ते कूलर मध्ये कशी उंदरीन गेली होती मला म्हणजे बे त्याच्यात हे
हे हा.
मग ते कूलर बिघाडायलाच होतं मग येली होती त्याच्यात भांडे कुंडे आणि काही काही कबाड ठेवलेलं याचा आवाज चालू राहतो याचा, याच्यात नाही शिरत उंदरं लाईटीमुळं.
हा त्यात उंदरीन गेली होती. आता चालू झाला का मग तू जाईन जाऊन दे बलू तिथे कंप्लीट चौदा हजार लागले का मग?
हम्म. वरचे कमी करायला लावले अजून.
काढायचे पैसे ते कमी आले गाडे दहा दहा हजार लगे बोकडे जायला पाहिजे.
हम्म दहा दहा हजार हे म्हणते नाही.
हम्म दहा हजार उलट चांगले गेले,
नाही ते म्हणले
नाही नाही कसं काय ते झालं?
उलट चांगले गेले. सात सात हजार बोकड गेले आणि सा चार हजार तीनशे पाट गेली.
आता मटण मागी त्या बाबांनी उगा लय उच्चार खाल्ली, ते लय वेळा आलं गड्या ती, पण तेवढं ठरलं का त्याच्या पुढं नाही मागत म्हणते. एवढा एकदा आकडा ठरला का उलट माग येते, पण ते नाही मागा लय नाही घेत मग.
सांगितलं आंघोळ करू ते बाबा करू.
जाऊन दे काय ठेव तुम्हाला ठेवायचं ठेवा, नाही तर कुठे फाडून टाका मग चट घालता येईल चुली चुली दिली कुठे काढून काढून मग काय
घालू चुलीत काय ठेवायचं ते तसं काय ठेवता ते जाबून ठेवावं लागेल बाहेर नेऊन, नाही नाही तर बसते त्यात उंदरं येऊन.
हा.
बाहेर नेऊन असं चोपून ठेवावं लागेल मग त्यात चट चुल्ल पेटत.
कुट्टे घालून टाकता येईल जाऊन त्याच्यात तरी काय होतो इथं काठीच भेव वाटत.
हा.
त्यांना ते थर्मोकोल ते फेकून द्यावं लागेल, ते काढा मग त्यातलं काय ते फेकून द्यावं लागेल आणि ते ठेवावं लागेल खोकत चापून.
हा.
पण मा तिथे त्याला चिकटी त्याला मा अवतरण ते दार तुम्ही तुका तुरीचं तेवढं उतारलं
महावीरच्या इथं पेंडीचं पोतं स्वस्त आहे दीड हजाराला.
हाय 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 ना मग त्याची तर फरक आहे मग.
हा इथं मग ते दुधाच्या याच्यावर उतरून घ्यावं लागेल त्याला म्हणून महाग देतोय तू.
मग आता पैसे नसतात ना आपल्याकडं, पैसे असते मग आपण विकत नाही आणत का?
मग ते उगा ते कापायलाच बसलेले तरी डेरीवाले
मग त्याच्यापेक्षा त्याच्याकडून पैसेच घ्यायचे ना आणि आपल्या इकडून आणि जायचं. तेवढे शंभर दोनशे रुपये निघले तर काय आपल्याला नको आहे का?
डेरी हा
तुम्हीच घातले ना.
आहे का?
डेरीवाले तशीच करते भाऊ.
तुम्हाच घातले लोकांना दिलेत नेऊन, तुम्हाच घातले ना.
दूध घालणार नाही सुधरत हो, डेरीवाला सुधरत असतो, ती दुसऱ्यालाच हे असतं ती.
इथून पुढं आपला पगारच काढून घे जायचं आणि इकडून माहेरची येऊन आणि जायचं पोते.
आता
हो म्हणलं कोणता आहे म्हणलं मी नाही पाहिलं गड्या अजून. जी तुमचा कोणता आहे वरफुले ना?
हा, वरपूलच आहे.
हा.
मी वरतूनच म्हणत होतो, ते तेरा अक्षराच होता.
नाही आता त्या जुन्या कंपन्या झाल्या तर आता मस्त निघलेत वरफुलन.
ते ते- ते- तेरा अक्षराच होता.
हा.
वरतून तेरा अक्षराच होता तिथं.
ते लय जुन्या प- पद्धतीचं होतं.
नाही ना, हा ते जाऊन दे, नको देऊ.
नाही, त्याचं वरून झाकण आणि ते आणि प- त्याच्यात फुलं होते, पण ते जुन्या पद्धतीचं होतं.
महावीरची तर महावीरची तर सगळं चांगलंच बसत, तेल डबे तिथं कमीच बसत.
नाही, तो जुन्या असन वरपूल, ह्यो दुसरा आहे काहीतरी.
दुसरीकडे लय आहे.
तसं नाही काका, तो वरपूल दुसरा आहे, ह्यो वरपूल दुसरा आहे.
मग ती यशपास दिली पाला बी बरं का, पण ते बी फार माझ्याकडे आहे ती
हा,
त्याची क्वालिटी दुसरी होती, ती क्वालिटी
दिली.
क्वालिटी तिची कोणती होती रे?
हम्म.
त्याची दुसरी असेल, कारण की ह्यो महागाचा आहे, ह्यो वेगळा.
हा, ह्यो माझाच आहे हा.
दिदी म्हणली आमचा तर सतरा हजाराचा आहे त्यांचा.
ते फुलं आणि ते हम्म. पण ते ते त्यांनी ते वर्ष लोक काय करतात, बाया काय करतात, मग कमी केले नाही का त्यांनी?
तुम्ही कमी करायला लावायचे ना काही पैसे. हा नाही ते हिला येऊन दे द्यायचं असलं जाऊन त्याचा आणला होता काय ते नाही आणला का तिथूनच.
होता ना अवधू घ्यायला, अवधूला फोन केला मी.
हा
ते लोक बाया काय करतात, या झाकणावर फुलं आणि ते असले त्यांना वाटतं लय भारी दिसतो, ते तसे आणतात, पण ते लय जुन्या पद्धती दिसू राहिले तिथं.
हा हा हा. असं का?
बघितले होते अवधू म्हणते घेऊच नको होईन ते जुन्या पद्धतीचे.
असं.
तसे काय आले आता म्हणते सगळ्याच्याच घरात झालेत म्हणते, आता जुनी पद्धत झाली त्याची. ते पूजाच लागणार हेच दिलाय अवधून, पूजाला हेच दिलाय.
त्याच्या आता लग्न झालं तेव्हा का? हा हा.
हम्म येऊन.
आमचं ते आमचं ना, आमच्या ह्याच्यामध्ये आहे फुल.
तुमच्या याच्यावर फुले दिदी गुलाबाची. कोणाला कशी आवड, कोणाला कशी.
हा, एक आहे, एक आहे. दोन फुलं आहेत त्याची.
लांब द्या गॅरंटी दिली.
आवडीचं नसतं याचं, झाकण प्लेन आहे आणि दणकट आतले भांडे पण याचे दणकट आहे.
चांगला चालला
त्याची भांडे दणकट नव्हते, त्या काचा त्या असे लुसलुसे होते.
आहे ना. हा टिकाऊ वस्तू पाहिजे, चांगली वस्तू जाऊ दे.
आमच्या इथे पण काचेचे आहेत असं जाड काच.
हम्म याच्या जाड काच आहेत. जाऊन दे, झाली एकदाची असं हळूहळू करूनच होत असतं का एकखटी काय होणार आहे जाऊ आपल्याच्याने, एकखटी का घेणार.
काय किती उशीर लागणार
अहो थांबा, तिथं गहू टाकलेत मी, राहून द्या ना, कुठं चाललं का आता घरीच आहे मी.
हा, घरी.
तिसरा बार टाकू ना, दारात गहू आहेत, मला ते गहू चाळायचे.
हा, टाकी. हा. उचलून तरी डोक्यावर टाकी तुम्ही.
गमच नाही अशा कोणत्या गोष्टीचा. तिचं भरलं मग बसा. नेली गोणी उचलून घरात. कसं वाटलं दिदी मग तुला फ्रीज? होय दिदी, याच्यात सांग ना कसा वाटला तुला फ्रीज? भारी का? तुला आवडला का? चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कसा वाटतोय माझा फ्रीज फ्रीज कमेंट करून सांगा.